होतं. तर प्रथमतः बाबा आपल्याला त्यांची ओळख करून देतील आणि त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि ह्या अमृत ज्यूसमुळे त्यांना काय रिझल्ट आला, बाबाच आपल्या त्यांच्या मुखातून आपल्याला सांगतील. तर बाबा, तुमचं नाव काय आहे?
नागू भीमा खरात.
अं, काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
अटॅकचा.
अटॅक आला होता.
अटॅक आला.
अं, म्हणजे अटॅक आला, नेमकं काय झालं होतं?
अशा मुंग्या आल्या छातीमध्ये.
बरं.
मग ते औषध घेतल्यानंतर अं, मला त्याने अं, एकदम फरक पडला.
कोणतं औषध घेतलं होतं तुम्ही?
हे ज्यूस.
ज्यूस घेतलं होतं.
हा.
बरं, तुम्ही ज्यावेळेस अटॅक आला तुम्हाला इकडनं कशात ॲम्ब्युलन्समध्ये आणलं होतं?
ॲम्ब्युलन्समध्ये आणलं.
बरं, मग तिथे गेल्या गेल्या तुम्हाला अं, म्हणजे दवाखान्यात नेण्याच्या आधी तुम्ही ज्यूस घेतलं.
ज्यूस घेतला.
मग ज्यूस घेतलं तुम्हाला किती वेळामध्ये काय वाटलं?
अ, पा- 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 पाच मिनिटातच फरक पडला.
पाच मिनिटामध्ये फरक पडला. म्हणजे नेमके फरक म्हणजे काय पडला?
या मु- ज्या मुंग्या येत होत्या त्या कव बंद झाल्या.
म्हणजे जे छातीमध्ये जे मुंग्या वगैरे येत होत्या त्या ज्यूस घेतल्या आणि तुमच्या थांबल्या.
हा. थांबल्या.
मग किती एम एल ज्यूस घेतलं होतं तुम्ही हे?
पाच.
पाच एम एल ज्यूस घेतलं होतं.
हा.
म्हणजे पाच एम एल ज्यूस घेतल्या घेतल्या तुम्हाला जागेवरती त्या मुंग्या वगैरे थांबल्या.
थांबल्या, हा.
मग त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम होता का?
त्याचे गुडघे बिडघे दुखत होते, गुडघ्यांमुळे थोडासा फरक पडला.
बरं, म्हणजे गुडघ्याला पण फरक पडला.
हा.
मग आता जर तुम्हाला जर एवढा मोठा आजार होता, अटॅक आला होता, त्या अटॅकला जर येणं फरक पडला तर तुम्ही लोकांना काय सांगताल की ज्यूस घेतले पाहिजे की नाही घेतले पाहिजे?
हा. घेतलं पाहिजे.
घेतले पाहिजे.
हा.
बघा मित्रांनो, म्हणजे.